ते माझ्या अंदाजानं मी याचं सरळ सरळ ब्लेम जे आहे ते शरद पवारांवरती टाकतो, कारण का त्यांनी असं उद्धव ठाकरेंना एक पत्र लिहिलं होतं भीमा कोरेगावच्या संदर्भातलं. सरकार त्यांचं होतं. शरद पवारांनी ती कागदपत्र का नाही दाखल केली? ती दाखलपत्र केली असती तर SP Pune यांनी सुप्रीम कोर्टामध्ये जे ॲफिडेव्हिट दाखल केलं होतं त्या ॲफिडेव्हिटमध्ये दोन जणांची नावं त्यांनी उल्लेख केली होती. एक असताना मिलिंद एकबोटे आणि दुसरा असताना संभाजी भिडे यांचं. शासनाला आम्ही भिडेंच्या विरोधात म्हणत होतो, ते म्हणत होते आमच्याकडे पेपर्स नाही आहेत. शरद पवार म्हणत असेल माझ्याकडे पेपर्स होते आहेत, पत्र लिहिलं त्यांनी पण पेपर दिले नाहीत. दिले असते आणि कारवाई झाली असती तर आज माझ्या अंदाजानं महात्मा गांधींबद्दलचं असणारं जे काही वक्तव्य भिडे बोलले ते कदाचित आलं नसतं.
या सगळ्यात महत्वाचं,
अर्धवट कारवाई करून सोडून देण्याचं असणारं जे पॉलिटिक्स आहे ते दुर्दैवाने सोडलं पाहिजे असं माझी सगळ्यांना विनंती आहे. जिथे जिथे तुम्ही असणारा समाजामध्ये दुभगलेपणा येणार असं दिसतंय त्या दुभगलेपणाला थांबवण्यासाठी जी जी उपाययोजना करायचं आहे ते आपण केलं.
भिडेंचा बोलवता धणी कोण?
देवेंद्र फडणवीस कितीही म्हणत राहिले की आमचा भिडेचा संबंध नाही, तसं मला देवेंद्र फडणवीसांना विचारायचं आहे की RSSच्या एकंदरीत 61,000 वेगवेगळ्या संस्था आहेत, त्या संस्थेशी तुमचा संबंध नाही असं तुम्ही जाहीर करा, मग मी त्या कॅप्चर करायला सुरुवात करतो.